लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यापुढे सर्व प्रकारच्या आरोग्य सुविधा देणार, डॉक्टर मंजुषा देशमुख यांची माहिती. पंढरपूर शहरातील लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यापुढे नागरिकांना सर्व प्रकारच्या आरोग्य सुविधा देण्यासाठी तत्पर असेल, असा आत्मविश्वास लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर मंजुषा देशमुख यांनी व्यक्त केला. सोमवारी या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक नेत्रसेवा विभागाचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी त्या बोलत होत्या. या प्रसंगी माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार शहाजीबापू पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वसंत नाना देशमुख आणि ज्यांच्या हस्ते हा शुभारंभ सोहळा पार पडला ते रमेश देशमुख सपत्नीक उपस्थित होते. लाईफलाईन हॉस्पिटलमधील डॉक्टरांकडून नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा मिळाव्यात, त्यांच्या हातून चांगली रुग्णसेवा घडावी यासाठी परमेश्वरानं त्यांना मानसिक बळ द्यावं अशी विठ्ठल चरणी प्रार्थना करून माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी या सोहळ्यास शुभेच्छा दिल्या. आता मुंबई, पुणे, हैदराबाद या ठिकाणी डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी जाण्याची गरज नागरिकांना लागणार नाही. यापुढे डोळ्यांचे प्रत्यारोपणही पंढरपुरातच लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये केलं जाईल, असा विश्वास नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर विश्वजित देशमुख यांनी व्यक्त केला. लाईफलाईन हॉस्पिटल हे जिल्ह्यातील चार तालुक्यात अग्रगण्य हॉस्पिटल ठरलंय. डोळे हा नागरिकांच्या जीवनातील महत्वाचा घटक आहे, परंतु सर्वाधिक दुर्लक्ष होतं ते या अवयवाकडेच. वयाच्या चाळीशी नंतर या अवयवाची सातत्यानं तपासणी झाली पाहिजे. पंढरपूर शहरात आता डोळ्यांच्या विकारावर अगदी किचकटी उपचार केले जाणार असल्याचा आनंद आपणास होत असून या हॉस्पिटलला पुढील कार्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी आमदार अभिजित पाटील यांचे बंधू पाटील यांनीही डॉक्टर विश्वजित देशमुख यांचा सन्मान केला. लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये नागरिकांसाठी महात्मा फुले जनआरोग्य योजना, पंतप्रधान आयुष्यमान योजना यासह बांधकाम कामगार आरोग्य योजना राबवल्या जात आहेत. या योजनांच्या माध्यमातून नागरिकांना मोफतचे उपचार उपचार दिले जातात. डोळ्यास इजा झाल्यावरच डोळ्यांची तपासणी करणं असे न करता नागरिकांनी चाळीशी नंतर वारंवार डोळे तपासणी करून डोळ्याचं आरोग्य अबाधित ठेवणं गरजेचं असल्याचं मत डॉक्टर संजय देशमुख यांनी व्यक्त केलं आहे. उपस्थित मान्यवरांचा सन्मान डॉक्टर संजय देशमुख, डॉक्टर मंजुषा देशमुख आणि डॉक्टर विश्वजित देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी लाईफलाईन हॉस्पिटलमधील डॉक्टर्स, कर्मचारी वर्ग, कासेगाव येथील नागरिक आणि इतर नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.